कोल्हापूर जिल्हा न्यायालयात प्रशांत कोरटकर यांच्यावर हल्ला करण्यात आलाय. तर ॲडव्होकेट अमित भोसले या हल्ला करणाऱ्या वकिलाला पोलिसांनी आता अटक केली आहे. मनोज जरांगे पाटील गुंड असून त्याआधीच त्यांना तडीपार केलं पाहिजे होतं असं म्हणत ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी टीका केली आहे. तर धनंजय मुंडेंना आरोपी करण्याचं काम हे न्यायालय ठरवेल, मात्र जरांगेंनी बीड जाळण्याचं काम केलंय, पोलिसांवर हल्ला देखील करण्याचं काम केलंय अशी टीका यावेळी त्यांनी केली.
हे बघा, प्रशांत कोरटकरांनी अतिशय छत्रपती शिवरायांचा, संभाजी महाराजांचा अवमान केलाय, अपमान केलाय. प्रशांत कोरटकरांना का नकोय पोलीस कोठडी? म्हणजे त्यांच्या वकिलांनी मागणी केली तो त्यांचा अधिकार आहे, परंतु पोलीस कोठडी त्यांना मिळाली पाहिजे. आणि कुठंतरी काही निमित्त सांगून पोलीस कोठडी नकोय म्हणणं हे अत्यंत चुकीचं आहे. म्हणजे ज्यांनी गुन्हा केलाय त्यांना न्यायालय ठरवेल ना कोठडी, पोलीस कोठडी द्यायची का न्यायालयीन कोठडी द्यायची, हे अधिकार न्यायालयाला आहेत. परंतु हे पोलीस त्यांच्या आणि त्यांच्या वकिलांनी मागणी केली, परंतु त्यांना नक्कीच पोलीस कोठडीच मिळाली पाहिजे, कारण प्रशांत कोरटकरांनी अतिशय चुकीचं काम केलंय, त्यांना शिक्षा झाली पाहिजे.
अनैतिहासिक असलेल्या वाघ्या कुत्र्याचा पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीपासून हटवावा, अन्यथा शिवनीतीनं वाघ्या कुत्र्याचा पुतळा हटवणार असल्याचा इशारा संभाजी ब्रिगेडचे राज्य प्रवक्ते सुदर्शन तारक यांनी दिलाय. तर दंगलीला खतपाणी घालण्याचं काम भिडे करत असून भिडे एकबोटे यांनी राज्यात दंगली घडवू नये असंही तारक यांनी म्हटलंय.
संभाजी ब्रिगेडची भूमिका नेहमीच दंगलमुक्त महाराष्ट्र राहिलेली आहे. 18 पगड जातींना जोडण्याचं काम संभाजी ब्रिगेडने केलेलं आहे. वाघ्या कुत्र्याचा इतिहासामध्ये कुठेही पुरावा नाही. काल जयसिंगराव पवार असतील, इंद्रजित सावंत असतील, अनेक इतिहासकार जे सभासद बखरकार असेल, वासी बेंद्रे असेल, कोणत्याही इतिहासाच्या पुस्तकामध्ये वाघ्या कुत्र्याचा संबंध आलेला नाही. त्यामुळे अनैतिहासिक असणारा वाघ्या कुत्रा हा हटवलाच पाहिजे अशी भूमिका संभाजी ब्रिगेडची आहे. आणि संभाजी ब्रिगेड शिवनीतीनं म्हणजे शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याने तो वाघ्या कुत्र्याचा जो पुतळा आहे तो काढणारच आहे.
राज्याचे महसूल मंत्री तथा अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे आज अमरावती दौऱ्यावर आले असताना पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन येथे जनसंवाद सभा घेतली आहे. या सभेत शेकडो नागरिकांनी आपल्या विविध प्रलंबित समस्या मांडल्यात आणि निवेदनं देखील सादर केली आहेत. जनतेच्या समस्या ऐकून घेत पालकमंत्री बावनकुळे यांनी तात्काळ याची दखल घेत अधिकाऱ्यांना ऑन the spot निराकरण करण्याचे आदेश देखील दिले.
बुलढाण्यात उबाठा आणि काँग्रेसला आणखी एक मोठा धक्का बसलाय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गटातून शिवसेना शिंदे गटात होणाऱ्या प्रवेशांनी काँग्रेसची चिंता वाढवली आहे. तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी नियुक्ती झाल्यापासून आणि उबाठामधील अनेक जण शिंदे गटात प्रवेश करू लागले असून काँग्रेसला लागलेली गळती थांबत नसल्याचं दिसून येते. छत्रपती संभाजीनगर विमानतळावर आज बुद्धमूर्ती लोकार्पण सोहळा पार पडला. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत, मंत्री अतुल सावे हे प्रमुख पाहुणे म्हणून होते. तर सामाजिक न्याय मंत्री आणि पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. तर संभाजीनगर येथील विमानतळावर हा कार्यक्रम पार पडलाय.
ज्यांच्या संघटनेच्या निमित्तानं हा कार्यक्रम होतोय ते माझे मित्र मिलिंदजी थोरात, व्यासपीठावर उपस्थित असलेले नंदकिशोरजी, सुभाषजी, सिद्धार्थजी, बुद्धिस्ट इंडस्ट्रियल मॅन्युफॅक्चरर्सचे सर्व पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी सर्वप्रथम आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट साहेबांना मनापासून धन्यवाद देतो आणि मिलिंदजींना देखील मनापासून धन्यवाद देतो की आज या ऐतिहासिक सोहळ्याचा साक्षीदार होण्याची संधी त्यांनी मला दिली. आम्ही राजकारण करत असताना विविध कार्यक्रमांना जातो, पण माझ्या राजकीय जीवनातला असा हा पहिला कार्यक्रम आहे की ज्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये गौतम बुद्धांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना आणि लोकार्पण सोहळा होतोय. आज गौतम बुद्धांची मूर्ती आपल्या सकट सगळ्यांना दर्शन देणार आहे. मला आताच पत्रकारांनी विचारलं, तुम्ही इथं येण्याचं कारण काय? खऱ्या अर्थानं या देशाला, या जगाला अहिंसेचा संदेश देणारे गौतम बुद्ध होते. स्वतःच्या घरामध्ये देखील राजसत्ता असताना जनतेचं दुःख समजून घेतल्यानंतर जनतेमध्ये समरस होऊन जनतेला न्याय देणारी एक व्यक्ती त्या काळामध्ये आपल्या देशामध्ये निर्माण झाली. आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे, तुमचं आमचं सगळ्यांचं भाग्य आहे.
सांगलीतील मांगले येथे पतीनं दारूच्या नशेत ओढणीच्या सहाय्यानं पत्नीचा गळा आवळून मृतदेह विद्युत पंपाच्या पेटीत घालून ठेवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. आपल्या पत्नीचा खून केल्यानंतर हा आरोपी थेट पोलीस ठाण्यात दाखल झाला. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शिराळा येथील उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आलाय. तर आई रजनी जाधव यांनी शिराळा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. अधिक तपास शिराळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम करीत आहेत.
Roll sir.
माझे नाव सिद्धेश्वर जंगम, पोलीस निरीक्षक, शिराळा पोलीस ठाणे. काल दुपारी मंगेश चंद्रकांत कांबळे, वय 32 वर्ष, राहणार मांगले, सध्या राहणार पनवेल, हे पोलीस ठाणे येथे आले होते त्यांच्या नातेवाईकासह. त्यांनी पोलिसांना सांगितले की त्यांची पत्नी प्राजक्ता कांबळे हीच त्यांनी ओढणीने गळा आवळून मारून तिचे प्रेत घरी पेटीत ठेवले आहे. वरून आमचे शिराळा पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व स्टाफ हे मांगले येथील घटनास्थळी गेले, तेथे खात्री केली. त्यावरून यातील मयत पत्नी नामे प्राजक्ता कांबळे हिची आई रंजना अर्जुन चांदणे यांनी तक्रार दिल्याने शिराळा पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 79/2025, भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 103(1), 238 अन्वये खुनाचा गुन्हा दाखल झाला. त्यामध्ये आरोपीने त्याची पत्नी प्राजक्ता कांबळे हिचा चारित्र्याचा संशय घेऊन तिचा काल सकाळी 11:30 वाजताच्या सुमारास ओढणीने गळा आवळून खून करून तिचे प्रेत घरातील पत्र्याच्या पेटीत ठेवले आहे. बाबत तक्रार दिल्याने गुन्हा दाखल केला व यातील आरोपी मंगेश चंद्रकांत कांबळे, वय 32 वर्ष, राहणार मांगले, यास अटक केली असून त्याचा तपास आम्ही पुढे करीत आहोत.
अशाच बातम्यांसाठी पहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.